महाराणा प्रताप विद्यालयाच्या पाच दिवसांच्या गणपती बाप्पाला दिला निरोप. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भुसावळ शहरातील महाराणा प्रताप विद्यालयातील पाच दिवसांच्या श्री गणेशाला मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकी शिक्षक व शिक्षिका, विद्यार्थी सहभागी झाले. आज विद्यार्थ्यांनी लेझिम होते असे टाळ मृदंगाच्या तालावर वाजत गाजत लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळी शहरातील मुख्य रस्त्याने भव्य लेझिम पथक काढण्यात आली होतो. बघत रहा एवन न्यूज करिता मुख्य संपादक प्रफुल्ल नरवाडे सोबत जळगाव जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा इंगळे, भुसावळ.
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, हा डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका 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 पिंगळा महाद्वारी.
अरे बाबा दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला.
अडचणी लागलेल्या सांगा तोय पण या जाग्यात आलाय. कुणी चहा केला, चहा प्यायला आला का? चहा प्यायला.
कुणी चहा केलाय, चहा प्यायला आलाय. कुणी जेवण केलंय, जेवायला आलाय. वाचा आहे बोलायला आलाय. पाहुणाय म्हणून भेटायला आलाय, नाही म्हणतोय नाही.
अरे त्यांना आशीर्वाद द्यायला आलाय, पायावर पाणी घ्यायला आलाय. कुंकू.
पिनरी पकडे ड्युटी चालू आहे, पगार बंद आहे, बिन पगारी फुल अधिकारी. कामं चांगली केल्यामुळे पोस्ट वाढली साहेब आमचे. सध्या पहिले डीएसपी होतो, यंदा हवालदार झालं, लाच खाल्यामुळे पोस्ट वाढली. यंदा ऊस बी आपला चाळीस एकर पत्र्यावर, चुलीला मोटर.
दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
आई खाई खाई दैत्य मला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धावाई खाई खाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतीच आज संबळाला दे. अन अंबाबाई पुन्हा राणी, अन अंबाबाई पुन्हा.